अवैध उत्खननांना विरोधात अखेर गोकुळसरा ग्रामस्थांचा लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार. प्रशासनाला अनेक तक्रारी देऊनही जाणीवपूर्वक दुर्लक्ष. Dhamangaon Rly तालुक्यातील गोकुळसरा ते मंगरूळ दस्तगीर हा रस्ता अतिशय खराब झालेला असताना कोणीही लक्ष देत नसल्याने ग्रामपंचायत जनप्रतिनिधींनी रस्ता हरवला असल्याचे बॅनर गावात लावल्यानंतर प्रशासनाला जाग आली व रस्त्याचे काम हाती घेण्यात आले. रस्त्याचे बांधकाम सुरू असताना देखील ओव्हरलोड रेतीची वाहतूक सुरूच असून वारंवार प्रशासनाला तक्रारी देऊन सुद्धा प्रशासन लक्ष देत नसल्याने अखेर गोकुळसरा ग्रामस्थांचा लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याची वेळ येथील ग्रामस्थांवर येऊन ठेपली असून येणाऱ्या निवडणुकीत ग्रामस्थ मतदान करणार नाही असा पवित्रा गोकुळसरा ग्रामस्थांनी घेतला असून त्या संदर्भातील पत्र पोलीस प्रशासन व तहसीलदारांना ग्रामस्थांच्या वतीने देण्यात आले आहे.
सरा येथील रस्ता वाहतूक भरपूर प्रमाणात असल्यामुळं आमच्या इथं रोड सगळा बेकार झालेला आहे. 10 वर्षापूर्वी आमचा रोड सुधारणा काहीच नाही आणि दुरुस्तीसुद्धा नाही आहे. म्हणून गावकऱ्यांनी काय केलेलं आहे का या मतदानावर आपण बहिष्कार टाकावा असं त्यांनी ठरवलं आहे. माझी इच्छा अशी आहे की ट्रक वाहतुकाला नियंत्रण नाही आहे. वेळेच्या व्यतिरिक्त पण ट्रक चालू राहते. आता त्यांना रस्त्याचं रोड चांगले करण्याचे प्रयत्न केले तर त्याच्यावर ट्रक चालू झाले. ट्रक चालू झाले तर एक साईड उंच होते आणि एक साईड दबते. त्याच्यामुळे ते कामगार लोक आहे ते सुद्धा त्रासलेले आहे. म्हणून माझी अशी विनंती आहे, माझ्या गावकऱ्यांच्या महिलांकडून अशी विनंती आहे का आमचं गाव सुधारित यावं आणि ग्रामपंचायतलाही सुद्धा त्याचं एवढी रेती वाहतूक असून ग्रामपंचायतलाही त्याचं काहीच मार्गदर्शन नाही आहे, माहिती नाही आहे. वेळेच्या व्यतिरिक्त ते लोक ट्रक वाहतूक करते, म्हणून त्या ट्रकावर बंधन घालावं अशी आमची महिलांची सगळ्यांची आवश्यकता आहे. म्हणून गावकऱ्यांनी असं ठरवलं का बा येत्या या 26 एप्रिलला मतदानावर बहिष्कार टाकावा.
किती लोकांचा मत?
गावाचा सह्या रजिस्टर आहे.
लोक किती आहे? म्हणजे एकूण संख्या किती आहे?
साडे शंभर, हा, 100, 300-400 लोक.
300-400.
300-350 लोक.
हां, मी अरुण देवदास सबाने, राहणार गोकुळसरा येथून मी आपणास सूचित करण्यात येत आहे की बोलत आहे की आम्ही जे माननीय जिल्हाधिकारी साहेब, उपविभागीय चांदूर रेल्वे आणि तहसीलदार यांना वारंवार या रेती संदर्भात निवेदन दिले आहे. एक महिनाहूनही यांच्यावर कोणत्याही तऱ्हेच्या कारवाई झाली नाही किंवा जे शासनानं रेती डेपोबद्दल जे नियमावली आहे त्या नियमाने हे रेती डेपोवाले चालून राहिले नाही. आणि आम्ही यांना वारंवार सांगूनही हे करत अखेर आम्हा गावकऱ्यांना या येत्या लोकसभा निवडणुकीमध्ये बहिष्कार टाकण्यास आम्ही निर्णय घेतलेला आहे. या संदर्भात आम्ही काल पोलीस स्टेशन मंगरूळ दस्तगीर आणि तहसीलदार साहेब धामणगाव यांच्या इकडे आणि जिल्हाधिकारी साहेब यांनाही आम्ही काल निवेदन सादर केलेले आहे.
बाकी लोकांचे आम्हाला रोडचा फार त्रास आहे आणि जे यांची दादागिरी चालत आहे या रेती डिपोवाल्यांचा जो ठेकेदार आहे त्यांची गावातले लोक त्यांना विनंती करण्यासाठी सरपंच, उपसरपंच आम्ही गेलो असता यांनी आम्हाला एकही भाषेत बोलण्याचा प्रयत्न केला आहे. या संदर्भात आम्ही याचा निर्णय घेतलेला आहे.